नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 14 जानेवारी 2026. हळदीच्या दरात झपाट्याने दर भाव वाढलेले असून मित्रांनो, सांगली बाजार समितीमध्ये 20,500 रुपयाचा आज दर मिळालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1050 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,500 रुपये, सर्वसाधारण दर 15,650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला 776 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नांदेड या ठिकाणी 12,395 रुपये, सर्वसाधारण दर 15,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,650 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला सर्वात जास्त भाव आलेला आहे सांगली या ठिकाणी. आवक आलेली आहे 198 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 20,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे मित्रांनो लोहा. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी लोहा या ठिकाणी हळदीला दर मिळाला 9,000 रुपये, सर्वसाधारण दर 9,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे मुंबई या ठिकाणी 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेले आहे 18,500 रुपये, सर्वसाधारण दर 20,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1062 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर 15,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,500 रुपये. मित्रांनो, शेवटची बाजार समिती आहे वाशिम. लोकल हळदीला वाशिम या ठिकाणी आवक आलेली आहे 600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 12,600 रुपये, सर्वसाधारण दर 15,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,500 रुपये. तर असे दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.